नमस्कार, आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला, भिजवून एक दहा मिनटं आपण पाणी टाकून ठेवायचं साबुदाण्यात आणि त्यानंतर ते पाणी काढून घ्यायचं आणि तो साबुदाणा झाकण ठेवून रात्रभर भिजू द्यायचा आहे. रात्रभर भिजवल्यामुळे काय होतं की तो मऊ होतो, छान लागतो. आणि आपण जर लगेच भिजवून आणि एक दोन तासात केला तर तो एवढा फुलत नाही जेवढा तो आपण रात्रभर भिजवून ठेवल्यामुळे फुलतो. परंतु भिजवताना पाणी आपण जे टाकतो ते एक पाच दहा मिनटं राहू द्यायचं आणि नंतर ते काढून घ्यायचं आणि तो साबुदाणा आपला तसाच झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण दोन मोठे बटाटे घेतले, ते कापून घेतले. हे बटाट्यांचा कलर काळा होऊ नये म्हणून आपण त्यात पाणी टाकून ठेवलं आहे. दाण्यांचं कूट घेतलं आहे, शेंगदाण्यांचं कूट, ते आपण जवळजवळ एक वाटी घ्यायचं आहे. मिरच्या घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्या मी मिक्स करून घेतल्या आहे. अर्ध्या फिक्या आहेत आणि अर्ध्या तिखट आहेत. आणि आपण तेल घेणार आहोत. गॅसवर आपण एक कढई घेतलेली आहे, कढई ठेवली आहे आणि फ्लेम ही त्याची मिडियम केलेली आहे. त्यात आता आपण तीन पळ्या तीन चमचे तेल टाकणार आहोत. अशा पद्धतीने कढईत तेल टाकून घ्यायचं आहे. टाकताना सगळीकडनं चमचा फिरवायचा आहे जेणेकरून कढईला पूर्ण तेल लागेल. बघा तर मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपलं तेल हे तापत आलेलं आहे. त्यात आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हिरव्या मिरच्या टाकताना फ्लेम ही लो करायचे, नाहीतर ते उडतात. अशा प्रकारे मिरच्या ह्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही.
आता यातच आपण जे बटाट्याचे काप केले आहेत ते टाकणार आहोत. पाणी काढून घ्यायचं आहे बटाट्यातलं आणि ते काप आपण याच्यात टाकणार आहोत. बटाट्याचे काप हे सुरुवातीलाच टाकायचे असतात, कारण ते शिजतात नाही तर मग ते कच्चे लागतात. आता यातच आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्यांना छान चव येईल. आणि या प्रकारे त्याला हलवायचं आहे. हलवल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. बटाट्यांची एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यांना शिजू द्यायचं आहे. आता मधून मधून थोडं झाकण बाजूला करून आपण आपण ते बघायचं आहे की बटाटे शिजले की नाही. आता शिजत आलेले बटाटे, त्याला चांगला हलवून पुन्हा झाकण ठेवून वाफू द्यायचं आहे. एक दोन मिनटं आपण त्यांना चांगलं वाफू द्यायचं आहे. त्यानंतर आपले बटाटे शिजणार आहे. आता मी झाकण काढून घेतलं आहे, दोन मिनटं झालेले आहेत आणि बटाटे तुम्ही बघू शकता शिजलेले आहेत. बघा, असं आपण चेक करून बघायचं आहे. आता यात दाण्याचे कूट टाकायचं आहे, दोन वाटी घ्यायचं आहे. आपला साबुदाणा बघायचा आणि त्यानुसार आपण घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर दाण्याचं कूट आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, छान लागतं ते साबुदाण्यात. आपण ह्या बटाट्यांच्या मिश्रणातच ते टाकून घेणार आहोत आणि त्याला चांगलं परतवून घेणार आहोत. पुन्हा आता आपण यात थोडं मीठ ॲड करणार आहोत. मीठ हे तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवण्याची काही गरज नाही, याला आपण परतून घ्यायचं आहे. आपण बघू शकता दाण्याच्या कुटाचा छान खमंग वास येत आहे. आता यात आपण साबुदाणा टाकणार आहोत. मीठ आपण आधीच ॲड केलेले आहे. अशा पद्धतीने साबुदाणा आपण टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा हा मी तीन वाटी घेतलेला आहे.
आता याला छान हलवायचं आहे, पूर्ण याला एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण हलवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण हलवून घेतलेला आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे आपला हा साबुदाणा साबुदाण्याची खिचडी ही चांगली वाफेल. आता मी यावर झाकण ठेवणार आहे. एक पाच ते दहा मिनिटं आपण वाफू द्यायचा आहे. साबुदाणा हा वाफवताना अधूनमधून त्याला थोडा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही अशा पद्धतीने. आणि असं हलवल्यामुळे काय होतं की सर्वीकडे तो सारखा शिजला जातो, कुठे आपण त्याला लागू द्यायचं नाही. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता साबुदाणा आता फुलायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता आपण झाकण उघडून बघणार आहोत. बघा, साबुदाणा हा छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा फुललेला जो साबुदाणा आहे, ही साबुदाण्याची जी खिचडी आहे ती खूप छान लागते, खूप मऊ लागते, खाताना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. यासाठी महत्त्वाचं आहे की आपण रात्री साबुदाणा भिजवायचा आहे, म्हणजे तुम्ही जी साबुदाण्याची खिचडी कराल ती अगदी मऊ आणि छान होईल. तुम्ही बघू शकता खूप छान रंगही तिला प्राप्त झालेला आहे. आता आपण ही सर्व करणार आहोत. आपण बघू शकता साबुदाण्याची खिचडी किती छान दिसत आहे आणि ही चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली, तुम्ही ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Okay, thank you.